एखाद्याला पुन्हा पुन्हा समजवण्यापेक्षा स्वतःच्या मनाला एकदाच समजवणं हे चांगलं असतं. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. तुम्हाला हे माहिती आहे की एखादी प्रकल्प जर बिल्डर बनवत असेल तर त्या प्रकल्पाची नोंदणी ही महारेरा नुसार झाली पाहिजे. कारण जो काही प्रकल्प हा बिल्डर बनवत आहे त्या प्रकल्पासंदर्भात जर बिल्डरला तशी जाहिरात करायची असेल किंवा लोकांना आमंत्रित करायचं आहे खरेदी करून घेण्यासाठी, किंवा तेथील फ्लॅट हे विक्री करायचे आहेत, किंवा त्या प्रकल्पातील एखादी प्रॉपर्टी असेल, मग ती फ्लॅट असू द्या किंवा प्लॉट असू द्या, त्याची बुकिंग घ्यायची असेल तर अशा वेळी असा प्रकल्प हा रेरा नोंदणी असणं अनिवार्य आहे. आणि अशा नोंदणीचा उद्देश हा काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणे आहे, जसे की फसवणुकीचा धोका कमी करून जबाबदारीला प्रोत्साहन देणे, तसेच बिल्डर व खरेदीदार या दोघांचे संरक्षण होणे. तसेच असाही प्रश्न पडतो की रेरा नोंदणी ही कोणासाठी आवश्यक आहे, तर यामध्ये जो बिल्डर आहे, तसेच जो प्रकल्प आहे आणि जो काही एजंट आहे यांच्यासाठी रेरा नोंदणी आवश्यक आहे. तसेच व्यावसायिक असतील किंवा निवासी असतील किंवा एखादा प्रकल्प आहे त्याच्यावर प्लॉट निर्मिती झालेली आहे तर यांचा समावेश हा रेरामध्ये अवश्य होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे 500 चौरस मीटर किंवा त्यापेक्षा अधिकचा भूखंड, तसेच 8 अपार्टमेंट किंवा त्यापेक्षा जास्तच्या अपार्टमेंट असतील तर अशांना देखील रेरा नोंदणी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मालमत्तेची खरेदी किंवा विक्री करणारा जो कोणी एजंट असेल त्याने देखील रेरा नोंदणी प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. आता प्रश्न असाही पडतो की कोणता भूखंड किंवा कोणता प्रकल्प हा रेरामध्ये नोंदणी करण्याची आवश्यकता नाही, तर यामध्ये असा भूखंड ज्याचे क्षेत्र हे 500 चौरस मीटर पेक्षा कमी आहे, त्याचप्रमाणे एखादी प्रकल्प आहे त्याच्यामध्ये 8 अपार्टमेंट पेक्षा जास्त अपार्टमेंट नाहीत, अशांना रेरा नोंदणी करण्याची आवश्यकता नाही. तसेच नूतनीकरण किंवा दुरुस्ती किंवा रिडेव्हलपमेंटसाठी जे जे काही प्रोजेक्ट असतात ज्यामध्ये कोणताही अपार्टमेंट किंवा प्लॉट किंवा इमारतीचे जाहिरात असेल किंवा विक्री असेल किंवा नवीन वाटप यांचा समावेश नसतो.